सिंधुरत्न जॉब फेअर भव्यदिव्य ठरतो, याचं कारण आहे बस 5,500-6,000 लोकांना जॉब दिलेला आहे. आपल्यासोबत या जॉब फेअर ज्याने आयोजित केला आहे ते विशाल परब आहेत आणि त्यांच्या सौभाग्यवती आहेत. मॅडम, तब्बल 10,000 प्लस नोंदणी, एक भव्य दिव्य असा जॉब फेअर विशाल परब आणि भारतीय जनता पार्टीने घेतला आहे. काय पहिली प्रतिक्रिया आहे?
जो काय आम्ही कार्यक्रम भारतीय जनता पक्ष व विशाल परब यांनी जो काय आयोजित केला आहे आणि त्याचा उत्स्फूर्त प्रतिसाद लोकांनी दिला, युवकांनी दिला, ते पाहून खरंच आम्हाला कौतुक वाटतंय की जे केलं आहे ते यशस्वी पार पडलं आहे, मग त्याचं समाधान आहे. लोकांनी भाजप पक्षाला दोष देण्याचा प्रयत्न केला, मग त्या लोकांसाठी जे उत्तर आहे की आज या भाजप पक्षाच्या वतीनेच हा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि त्यामार्फत आज 100% लोकांना जॉब भेटले पण आहेत आणि तुम्ही मुलांचे पण इंटरव्ह्यू घेऊ शकता, ते पूर्णपणे समाधानी होऊन इथून गेले आहे. त्याच्यामुळे निश्चितच तो कार्यक्रम यशस्वी पार पडला. जे लोक दोष देत आहेत भाजप पक्षाला त्यांना हे प्रत्युत्तर आहे.
विशालजी, खरं तर जेव्हा सकाळी तुम्ही आलात, दव पडलेला होता, पेंडॉल संपूर्ण भिजलेला होता, अशा वेळी तुम्ही पण एक महिनाभर झोपला नाही आणि आता 3 वाजले, 10,000च्या प्लस नोंदणी झालेली आहे, कसं समाधान वाटतंय?
<clears throat> सर्वप्रथम मला एकच सांगायचं वाटतंय की आज मी एक नागरिक म्हणून बोलतोय की आज आपल्या या कोकणामध्ये अनेक रोजगाराचे संध्या उपलब्ध होणार होते, पण अनेक उद्योग आपल्या या जिल्ह्यातनं गेले बाहेर. जे गेले ते सोडून जाऊन दे, परंतु आज जी आमची मुलं जी घरी बसली आहेत, बेरोजगारी जी वाढत चालली आहे ती कुठेतरी दूर होण्यासाठी ह्या निश्चयाचा महामेरू करून आम्ही 6 महिन्याभरापूर्वी हा एक निश्चय केला की एक वेगळा आगळा कार्यक्रम करायचा. जेव्हा माझा वाढदिवस झाला त्याच्या अगोदर माझ्या मिसेसचीच एक संकल्पना होती की आपण एक समाजकार्य समाजासाठी जो होत करू असा कार्यक्रम घ्यायचा आणि त्याचं नियोजन मला वाटतं 6 महिन्याभरापूर्वी आम्ही केलं होतं. ते ह्या महिन्यामध्ये नवीन वर्षामध्ये आम्ही ते पूर्णत्वास आणून दिलं.
मॅडम, अजूनही जे बेरोजगार आहेत, विशेषतः ज्या महिला आहेत त्यांना 8-10 हजाराच्या नोकऱ्यांची गरज आहे, ते नोंदणी करू शकत नाही, मग ते हाऊसवाईफ असतात त्यांना त्या मदत करू शकतात, घरकाम करू शकतात, अशा महिलांना मदत करण्यासाठी तुम्ही आता पुढे येणार आहात का?
अशा महिलांना मदत करण्यासाठी एखादा महिला बचत गट स्थापन करून त्याच्या थ्रू काहीतरी करायचा भविष्यात प्रयत्न करू, पण त्यासाठी राजकीय वाटचालीची गरज आहे आणि भविष्यात बघू, विचार करू, पण तशी गरज असेल तर तेही करू, वेळ पडेल तर तेही करू.
साहेबांची राजकीय वाटचाल 24मध्ये पूर्ण होईल, काय वाटतं?
अपेक्षा आहे, बाकी जनता आणि पक्ष विचार करेल.
साहेब, खरं तर रोजगार हा खरा प्रत्येकाच्या जीवनातला एक महत्त्वाचा टप्पा असतो.
तो आज देण्याचा तुम्ही प्रयत्न केला. सकाळी गावडे मुलीला 2 लाखाचं पॅकेज मिळालं, तिच्या चेहऱ्यावर आनंद अश्रू पाहायला मिळत होते. तुम्हाला कसा आनंद होत होता?
बघा, मला वाटतं आता 10,000 प्लस सगळी नोंदणी झालेली आहे आणि आज 5,500पर्यंत त्यांना नियुक्तीपत्र पण दिलेले आहेत. तर मला असं सांगावंसं वाटतं की प्रत्येक मुलाला मला वाटतं 2 लाख, 1 लाख, 1.5 लाख, 5 लाख, एकाला तर 10 लाखाचं पॅकेज मिळालं आहे, मोठ्या मोठ्या कंपन्यांमध्ये मिळालं आहे. ह्या पॅकेजेस आणि त्या मुलांना जे आवडतं ते त्यांना मिळालेलं आहे आणि त्यांचा आईवडिलांचे आशीर्वाद आम्हाला मिळत आहेत. आणि आमच्या भारतीय जनता पक्षाचं नेतृत्वाखाली आम्ही हे जे काही नियोजन आहे ते संपूर्ण पूर्ण केलं. दुपारचे 3 वाजले, मला वाटतं मी स्वतः 5:30 वाजता इथे आलो. त्यावेळी आमचे भारतीय जनता पक्षाचे बरेच कार्यकर्ते माझ्यासोबत होते, माझे सहकारी होते. सकाळची परिस्थिती आताची परिस्थिती वेगळी आहे. सकाळी 5:30 वाजता रत्नागिरी आणि देवगडवरनं मुलं आलेली होती. मला खरोखरच आनंद वाटला की सगळी मुलं खुशीने आनंदाने त्यांच्या आईवडिलांना घेऊन आली आणि आज ती नियुक्तीपत्र घेऊन आपल्या घरी खुशीने गेली. त्या सगळ्यांचा आशीर्वाद लाभण्यासाठी हे सगळे प्रयत्न होते.
मॅडम, निलेश राणेने आपल्या भाषणात असं म्हटलं की हे जे रोजगार मेळावे आहेत, हे रोजगार मेळावे खरं तर भरावेच लागता का म्हणे, अशा राजकर्त्यांना निवडून द्या, असं त्यांनी भावनिक आवाहन केलंय. कसं बघता त्यांच्या विधानाकडे?
ते सत्य आहे. आज आपल्या कोकणात अशा वेगवेगळ्या कंपन्या आल्या पाहिजे होत्या, पण नाही आल्या ते मी कोणाला दोष देत नाही. पण भविष्यात इथे अशा IT कंपन्या येवो आणि आपले कोकणातले युवक, सुशिक्षित युवक जे उच्च शिक्षित आहेत किंवा मध्यम शिक्षित आहेत त्यांना रोजगार गोवा मुंबईला न जाता त्यांना इथेच रोजगाराची संधी भेटो हीच मी प्रार्थना करेन आणि असं घडो भविष्यात.
काय तुम्ही पण उच्च शिक्षित आहात, ITच्या अनेक कंपन्या पाहायला मिळाल्या. हे युवक आहेत, हे कुठेतरी पुन्हा मुंबईला जायला बघत नाही आणि आज त्यांना प्रत्यक्षात प्लॅटफॉर्म दिल्यानंतर आनंद होत आहे. कुठच्या कुठच्या कंपन्या ITच्या होत्या आणि त्या समाधानकारक आहेत का?
ITच्या बऱ्याच कंपन्या आहेत, बँक्स आहेत, अदर रिलेटेड आहेत, फॅब्रिकेटर्स. म्हणजे आज प्रत्येक मुलाच्या स्किल वाईज ते डिपेंड आहे, त्याच्या एज्युकेशन वाईज डिपेंड आहे की कुठला विद्यार्थी, कुठल्या कॅन्डिडेट कुठल्या क्वालिफाईड आहे, किती क्वालिफाईड आहे आणि तो कुठल्या कंपनीसाठी लायक आहे. अशा आज 120 कंपन्या आल्या आहे. मी एक्झॅक्टली एका कंपनीचं नाव घेऊ शकत नाही. तर त्या ऑल ओव्हर सगळ्या कंपन्यांचा विचार करता आणि मुलांचा एज्युकेशनचा अभ्यास करता त्या वाईजच त्यांना नोकऱ्या दिलेल्या आहेत.
निलेश राणेने भाषणामध्ये म्हटलं, मी रोंबाट बघितलं, कुडाळ विधानसभा मतदारसंघात भरवणार आहे आणि त्याच होळीला रोजगार पण आपण घेतला असं त्याने म्हटलेलं होतं. असे राजकर्ते निर्माण झाले पाहिजेत की ज्यांना नोकऱ्या देण्याची संधी त्यांच्या हातून घडवत, असं विधान निलेश राणेने केलं होतं. कसं बघताय या विधानाकडे?
त्यांचं प्रामाणिक मत असं आहे की एखादा आपण वाईट कृत्य असतं त्याला पटकरून लोकं जमतात आणि चांगल्या कृत्याला कमी लोकं जमतात, हे त्यांना सांगायचं होतं. आणि आजच्या या कार्यक्रमामध्ये त्यांनी खूप आमची शुभेच्छा आम्हाला सर्वांना दिल्या आहेत. आणि त्यांचं म्हणणं असं होतं की येणाऱ्या काळामध्ये रोजगार हे उभे करणारी माणसं आपण होणं गरजेचं आहे. म्हणजे इथे मोठे रोजगार यायला पाहिजे आणि त्याच्यासाठी ते प्रयत्न करतायत, आम्हीही करतो. आणि हा एक छोटासा प्रयोग आहे, सावंतवाडीमध्ये आम्ही तो सुरुवात केलेला आहे आणि त्याच्यासाठी त्यांनी सुद्धा खूप चांगल्या प्रकारे आशीर्वाद देऊन गेलेले आहेत.
मॅडम, ही संकल्पना डोक्यामध्ये तुमच्या आली, कशी संकल्पना आली आणि आज युवकांना 5000 प्लस नोकऱ्या तुम्ही देताय, दुपारच्या वेळी तर तो आकडा आहे, कसं समाधान होते?
समाधान तर खूपच आहे. आणि ही संकल्पना कशी काय आली त्याचं तुम्हाला सत्य सांगायचं म्हणजे जेव्हा विशाल साहेबांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून जुबेन नोटियालचा हा सिंगरचा कार्यक्रम आम्ही आयोजित केला तेव्हा बरेच युवक माझ्या भेटीला आले. तेव्हा त्यांच्या प्रतिक्रिया पाहिल्या तेव्हा मी त्यांना विचारलं, बाळा तू कुठून आलास, मग तू कुठे काम करतोस? तर तो युवक बोलला, मी जवळूनच आलो आहे, पण माझ्या हातात नोकरीचं असं कुठलंच साधन नाही. तेव्हा मी विचार केला, तेव्हा मी 50 मुलांपैकी मला 25 मुलं अशीच खाली हातच भेटली की ज्यांना नोकरी वगैरे काही नाही. तेव्हाच मी तिथेच ठरवलं, त्याच मंचावर ठरवलं की ह्याच मंचावर असा एक कार्यक्रम घेतला जाईल जिथून आपल्या मुलांना नोकरीचं साधन निर्माण होईल आणि ते आपल्याकडूनच होईल. आणि तिथेच मी तो निश्चय बाळगला आणि त्या 6 महिन्यात विचार करून आज तुम्ही सत्यात उतरवला.
विशाल परब यांनी सकाळीच भाषणात स्पष्ट केले की यानंतर 6 महिन्यात नाही तर प्रत्येक आठवड्यामध्ये माझं कार्यालय एक खुलं असेल आणि प्रत्येक आठवड्यामध्ये मी युवकांना तो एक दिवस वेळ देईल. खरं तर अजूनही काही महिला ज्या विशेषतः माणगाव खोऱ्यातल्या मुली पाहायला मिळाल्या, युवक पाहायला मिळाले, त्यांचं म्हणणं आहे की थेट भेटण्याची पण त्यांना इच्छा आहे. तुम्ही स्वतःहून यानंतर या कार्यालयात उपलब्ध असाल का आणि तुम्ही या युवक युवतीसाठी वेळ देणार आहात का?
तर निश्चितच देऊ, वेळ देऊ. तसा विशाल साहेबांनी शब्द दिला असेल तो तो संगमतानेच असेल. आमचा दोघांचा विचार हा एक विचारच असतो आणि तो एकमतानेच निर्णय घेतला असेल.
विशालजी, व्हिजन तुम्ही घोषित केलेलं आहे 6 महिन्यामध्ये जे जॉब कार्ड तुम्ही देणार आहात, खरं तर यानंतरही तुमचं काम सुरू होतंय की नोकऱ्या देण्याचं कसं वेळ देणार आहात आणि काय संकल्पना आहे या संदर्भात?
आम्ही आता एकच मिनिटात सांगतो की इथे आम्ही नोकऱ्या म्हणजे आज एक दिवसाचा हा प्रोग्राम नाही आहे. पुढील 6 महिन्यामध्ये राहिलेल्या बऱ्याच मुलांना, समजा शिल्लक राहिलेले मुलं असतील त्यांना रोजगारासाठी आम्ही दालन एक ओपन करतोय आणि त्या दालनामध्ये सगळी मुलं जी राहिलेली शिल्लक मुलं असतील त्यांना आम्ही दर सोमवारी 5 मेसेज 5 कंपन्यांचे त्यांच्या मोबाईलवर जातील आणि त्यांना बोलवलं जाईल आणि इंटरव्ह्यू घेतला जाईल आणि तिथल्या तिथे त्यांचा विषय क्लोज करून त्यांना नोकरीचं नियुक्तीपत्र दिलं जाईल.
मॅडम, शिवगर्जनानंतर जुबिन नौटियाल आणि यानंतर बॅक टू बॅक तिसरा कार्यक्रम म्हणजे आजचा, भविष्यात काय संकल्पना आहे अजून यापेक्षाही भव्य दिव्यतेसाठी?
भविष्यात आता संकल्पना म्हणजे जनहितासाठी आम्ही वेळोवेळी जे कार्यक्रम घ्यायचे आहे ते घेतच राहू. बाकी पक्षश्रेष्ठी विचार करून आमचा दर्जा काय वाढवायचा आहे ते ते वाढवतील.
खरं तर तुम्हाला वाटलेला एवढा हा जॉब फेअर सक्सेस होईल किंवा एवढी प्रतिसाद मिळेल?
आजपर्यंत घेतलेला कार्यक्रम कधी अयशस्वी हा झालाच नाही आहे. उपरलकर देवाच्या कृपेने आणि पाटेकराच्या कृपेने जे जे कार्यक्रम घेतले हे यशस्वीच झाले. जर एखादा प्रामाणिक कार्यकर्ता प्रामाणिकपणाने जर आपल्या लोकांसाठी काहीतरी कार्य करत असेल तर ते निश्चितच यशस्वीच होणार.
विशालजी, पालकमंत्री मोदींचा दौरा असताना उद्घाटनाला आले, यानंतर निलेश साहेब पण आले, भाजपचे सगळे मंडळी पाहायला मिळाले आणि एकजूट पाहायला मिळाले आणि तुमचं त्यांनी कौतुक केलं पाहायला मिळालं, कसं बघताय?
मला वाटतं राजकारणात आणि समाजकारणात मी माझ्या आयुष्यात केव्हा शत्रू कोण ठेवला नाही. सगळे मित्रच जोपासले आणि सगळे मित्रांबरोबर दोस्ती ठेवली. त्यामुळे आजच्या कार्यक्रमाला सगळे माझे वरिष्ठ नेते आवडीने आले होते. आज जो कार्यक्रम झाला माझ्या सगळ्या चांगल्या सगळ्या मित्रांनी आणि माझ्या भाजपच्या नेत्यांनी आणि वरिष्ठ माझे नारायणराव राणेसाहेब माझे नेते आहेत, त्यांनी रवींद्रजी चव्हाण साहेब आणि निलेशजी राणे साहेब या बड्या नेत्यांनी खूप स्वागत केलेलं आहे या कार्यक्रमाचं.
मॅडम, जर सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विचार करता गोवा जवळ आहे आपल्याला आणि हॉटेल मॅनेजमेंटसारखे जे ट्रेड आहेत ते जर घेतले तर इथे एक सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पण हॉटेल मॅनेजमेंटचे अनेक जॉबची दालनं उपलब्ध आहेत. अशावेळी गोवा आणि सिंधुदुर्गची नाळ जोडण्यासाठी प्रयत्न असतील का आपले?
गोव्यातला आज हॉटेल मॅनेजमेंटची सिस्टम पाहिली तर तिथे 3 star 5 star categories wise hotels आहेत आणि आपल्या कोकणात अजून 5 स्टार कॅटेगरीचं हॉटेल कुठे उपलब्ध नाही आहे. निश्चितच एखादा मुलगा जेव्हा हॉटेल मॅनेजमेंट करतो तेव्हा त्याला त्याच्या शिक्षणाचा खर्च हा काही लाखभराच्या रकमेत असतो. मग ती रक्कम वसूल करताना त्याला त्या दर्जेचा नोकरी मिळणे गरजेची असते. त्यामुळे तो युवक 3 स्टार 5 स्टारच्या शोधात अशा सिंधुदुर्ग सोडून गोवा, मुंबई, पुणा अशा ठिकाणी धावायचा प्रयत्न करतो. पण भविष्यात सिंधुदुर्गातही 3 स्टार 5 स्टार हॉटेल येऊन आपले युवक इथेच काम करतील अशी मी मनोधारणा व्यक्त करते.
विशालजींचा पण प्रयत्न आहे असेच हॉटेल इंडस्ट्री गोवा आणि सिंधुदुर्गमध्ये यावी, यासाठी तुमचे पण प्रयत्न असणार आहेत का?
आमच्याकडून जेवढा प्रयत्न व्हायचा तेवढा करून आम्ही निश्चितच या पट्ट्यात 5 स्टार 3 स्टार हॉटेल्स उपलब्ध होतील आणि आपले युवक इथेच काम करू शकतील असा प्रयत्न आम्ही नक्कीच करू.
विशालजी, पालकमंत्र्यांनी आपल्या भाषणात असं म्हटलंय की केवळ नोकरी मागणारे नको तर नोकरी देणारे हवेत. तुमच्याकडे त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा होता, असे युवक तयार झाले पाहिजेत असं त्यांचं वक्तव्य होतं. कसं बघताय वक्तव्याकडे?
माननीय पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण साहेबांनी जे वाक्य बोलले ते योग्यच आहे की नोकऱ्या देणारी माणसं तयार होणं गरजेचं आहे आणि माझ्यासारखे असंख्य कार्यकर्ते तयार होत आहेत. आणि दुसरी गोष्ट, निलेशजी राणे साहेबांनी तेच सांगितलं की या ठिकाणी विकास कामांसोबत इथे रोजगार हा या मैदानातच मिळाला पाहिजे, नोकरी बाहेर शोधण्यासाठी असे मंडप घालण्याची वेळ यायला नाही पाहिजे. ह्याच्यासाठी झालेली काही चुका सुधारण्यासाठी आता ह्याच्या पुढे आम्ही काही नियोजन करत आहोत.
मिशन 24 हे भाजप पुढे घेऊन जाते आणि एकंदर नोकऱ्या तुम्ही देताय, समाधानी आहात? आज ज्या नोकऱ्या मिळाल्यात याच्यामध्ये तुम्ही समाधानी आहात काय, आणि भाजपच्या या कामाबद्दल आणि कार्यकर्त्यांबद्दल काय सांगाल तुम्ही?
भाजपचं कार्य खूप महान आहे. आम्ही छोटे कार्यकर्ते आहोत. आम्ही एक प्रयत्न छोटासा केला आहे. हा कार्यक्रम आज सक्सेस झाला आहे. मला वाटतं 10,000 प्लस नोकऱ्यांचं आयोजन आम्ही केलं होतं, ते आज आमचं सक्सेस झालं.
मॅडम, शेवटचे दोन प्रश्न. हे सगळं सक्सेसफुल होत असताना सक्सेस तुमचा खरं तर पाठिंबा आहे विशालजींना, तुम्ही यावर चर्चा कशी केलेली होती आणि एकमत कसं जुळलं होतं का जॉब फेअर घेण्यासंदर्भात?
तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जुबिन नौटियाल सिंगरचा कार्यक्रम ठेवला तेव्हा जास्तीत जास्त युवा वर्ग होता. मग त्या त्या युवा वर्गामध्ये जेव्हा आम्ही मिक्सअप झालो तेव्हा त्या युवा वर्गाकडून जे आम्हाला त्यांच्या मुखातून आम्ही जे ऐकलं त्यावरून आम्ही दोघांनी विचार करून हा निर्णय घेतला. आणि तेव्हा आम्हाला असं वाटलं की फक्त करमणुकीचं साधन होऊन आज ते बघून मुलं जातील, पण त्यांच्या घरात त्यांच्या उत्पन्नाचं साधन म्हणून काहीतरी आपल्याकडून त्यांना गिफ्ट गेलं पाहिजे. आणि त्यासाठी हा आम्ही योग्य मार्ग निवडून त्यांच्या घरात आज एक उत्पन्नाचं साधन निर्माण झालं तर आपला परमेश्वरही आपल्याला खूप आशीर्वाद देईल आणि त्या युवकांचं घरात जे काय उत्पन्नाचं साधन निर्माण होईल त्याच्यामुळे त्या लोकांकडूनही आपल्याला चांगले आशीर्वाद भेटतील याचं मला समाधान आहे.
एक शेवटचा प्रश्न घेऊन येतोय, ज्यांना जॉब मिळाला त्यांना धन्यवाद कसे देणार आहात आणि ज्यांना मिळाले नाहीत त्यांच्यासाठी काय आवाहन करणार आहात, कसं तुमचं पुढचं विजन असणार आहे आणि काय या निमित्ताने कोकणसाद लाईव्हच्या माध्यमातून आवाहन करू इच्छिता?
ज्यांना जॉब मिळाला त्यांनी फक्त आशीर्वाद द्यावे आणि ज्यांना जॉब मिळाला नाही त्यांच्यासाठी आम्ही दालन चालू केलेलं आहे. दर सोमवारी त्यांचे 5 कंपन्या त्यांना मेसेज आणि फोन जाईल याची व्यवस्था आम्ही केलेली आहे. मला वाटतं 80% मुलांना इथे जॉब मिळालेला आहे. 20% किंवा 15% राहिले असतील तर त्याचं आम्ही नियोजन केलेलं आहे.
मॅडम, शेवटचा प्रश्न तोच तुम्हाला रिपीट करतोय, ज्यांना जॉब मिळाले त्यांना कसे धन्यवाद देणार आहात आणि विशेषतः त्यांना काय सांगणार आहात भविष्यासाठी, आणि ज्यांना मिळाले नाहीत त्यांना काय आवाहन करणार आहात?
ज्यांना जॉब भेटला आहे ती मुलं खूप आनंदात आणि हसत खेळत आज घरी जात आहेत हे पाहून मला खरंच खूप आनंद होतो आहे. कारण जो मी त्यांच्यासाठी प्रयत्न केला तो प्रयत्न आज त्या प्रयत्नाचं फळ मला भेटलं आहे त्यांच्यापेक्षा, असं मला वाटतं आहे. आणि ज्या मुलांना जॉब भेटला नाही त्यांनी बिलकुल उदास व्हायची गरज नाही आहे, कारण जॉब कार्डच्या माध्यमाद्वारे जिथे जिथे ज्या ज्या एज्युकेशनद्वारे ज्या ज्या फॅकल्टीज असतील किंवा जे जे नोकऱ्या असतील त्या त्या त्यांना जशा त्या आमच्या ग्रुपशी कनेक्ट राहतील तसं त्यांना त्या पद्धतीत तो संपर्क साधून त्यांना योग्य क्रायटेरिया दाखवून तिथे आम्ही त्यांना त्वरित त्यांची जागा भरू. त्याच्यामुळे तसं त्यांनी पण निराश व्हायची गरज नाही. So nothing is impossible. जे काय होईल ते चांगलंच होईल या उद्देशाने कुठल्याही व्यक्तीने हार मानायची गरज नाही.
विशालजींच्या कार्यकर्तृत्वाविषयी एक थोडक्यात सांगा.
विशाल साहेबांचं कर्तृत्व तुम्ही पाहता आहात. मी शब्दातून सांगण्यापेक्षा तुम्ही नेहमीच व्हिडिओद्वारे आणि त्याचे स्वतः तुम्ही साक्षीदार आहात, त्याच्यामुळे माझ्याकडून काय विचारणार.
धन्यवाद. ह्या होत्या उद्योजिका वेदिका परब आणि विशालजी परब. आपल्यासोबत दोन्ही परब, वेदिका परब आणि विशाल परब यांनी स्पष्ट केलेलं आहे की हा जॉब फेअर आहे, सक्सेस झालेला आहे. 10,000पेक्षा जास्त नोंदणी झाली, 5,500पेक्षा जास्त नोकऱ्या दिलेल्या आहेत. मात्र एवढ्यावरच ते थांबणार नाही, तर जॉब कार्ड दिल्यानंतर उद्यापासून पुढच्या 6 महिन्यापर्यंत त्यांना ज्यांना जॉब मिळालेला आहे त्यासाठी त्यांचे प्रयत्न असतात. निश्चितच विशाल परब आणि भारतीय जनता पार्टीने जो जॉब फेअर घेतला आहे तो एक सक्सेस जॉब फेअर झालेला पाहायला मिळतो. कॅमेरामॅन प्रसादसह भरत केसरकर, Kokansad Live, सावंतवाडी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.